तर मग मित्रांनो, तुम्हाला जे तुमच्यासमोर जे हे दृश्य दिसत आहे हे पुणे कारागृह आज पेपर होतं, हा सर्वांनाच माहीत आहे, कारण की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आज पुणे कारागृहाचं पेपर होतं, तरीही त्याला गर्दी होती, पेपर झालेलं दृश्य आहे. तर हे समोर जे काही दिसतंय तुमच्यासमोर, अशा पद्धतीने ही गर्दी होती मित्रांनो. आणि पेपर झाल्यानंतर आता ह्याच्यामुळे पेपर झाल्याच्यानंतर जे गेटला गर्दी होती ही पहा, एकदम अफाट प्रचंड गर्दी होती. आज जवळपास पुणे शहरमधलं जे शिवाजीनगर मुख्यालय होतं, जवळपास तिथले रस्ते सगळे ब्लॉक झाले होते मित्रांनो, एवढी मोठी गर्दी होती आणि स्पर्धा पण अतिशय होती. त्याच पद्धतीनं जो पेपर झाला होता, आता जवळपास सर्वांनी पेपर दिला होता, जवळपास 5,500-6,000 मुलं होती. अशा पद्धतीने ही संपूर्ण गर्दी होती. तर मित्रांनो, पेपर कसा होता, जे पण काही आता उमेदवार हे पेपर देऊन गेलेले आहेत त्यांनी प्रतिक्रिया 100% द्यायची आहे आपल्या या यूट्यूब चॅनल BJ academy या यूट्यूब चॅनल आहे. तर आपल्या चॅनलकडून अशाच पद्धतीने तुम्हाला माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.